shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहेत वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. लवकरच दोन हजार चोवीस संपणार आहे आणि या दोन हजार चोवीसमधला हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग वर्षातून दोन वेळा किंवा तीन वेळा तयार होत असतो. पुष्य नक्षत्र हे इतकं महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा आणि ऊर्जा देणारा, आणि म्हणून या नक्षत्राची पूजा केल्याने आपल्याला अनेक शुभ परिणाम जे आहे तर ते मिळत असतात. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्रीहरिविष्णू यांची पूजा केली जाते. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी महत्त्वाची कामे पूर्ण केली जातात. या दिवशी रखडलेली कामे आपण पूर्ण केली तर त्या कामामध्ये यश मिळते. तसेच या दिवशी सोने चांदी खरेदी करणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. सोने चांदी खरेदी केल्याने ते आपल्याला कधीही विकण्याची किंवा मोडण्याची वेळ येत नाही. यामुळे या दिवशी अनेक जण सोने चांदी सुद्धा खरेदी करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला सकाळीच घरात या झाडाचे एक मूळ आणायचे आहेत. हे मूळ आणल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन अखंड स्वरूपात वास करेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय गुरुपुष्यामृत योगावरती करायला विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल आणि त्या घरातील गरिबी ही कायमची दूर होईल.
हा उपाय आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरतीच करायचा आहे. म्हणजे गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे. आणि हा गुरुपुष्यामृत योगाचा जो शुभ मुहूर्त आहे तर या मुहूर्तावरतीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच गुरुवारी सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते पावणे चार वाजेपर्यंत हा जो मधला वेळ असणार आहे याच वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी करायचा आहे. जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही नशिबाची साथ मिळत नसेल, यामुळे तुम्हाला सतत गरिबीला सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला भेटेल, नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर आर्थिक अडचणी देखील दूर होतील. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये प्रगती होत नसेल आणि जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय जर केला तर उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा तुमची वृद्धी होईल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. आपल्या हिंदू धर्मात विविध प्रकारच्या झाडांची आणि वनस्पतींची पूजा करण्याची परंपरा आहे. या झाडांमध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि म्हणून विशेष तिथीवरती या झाडांची पूजा केल्याने देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. असेच एक झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड, ज्याची वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते आणि गुरुपुष्यामृत योग हा सुद्धा गुरुवारी आलेला आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. केळीचे झाड हे अतिशय शुभ मानले जाते आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये विशेष सत्यनारायणाच्या पूजेमध्ये नक्की वापरली जाते. तसेच केळी हे फळ भगवान विष्णूंच्या देवतेचे प्रतीक मानले जाते. या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करतात, ज्यामध्ये त्याचे मूळ आणि पाने हे देव गुरु बृहस्पतीचे निवासस्थान मानले जाते. आणि गुरुपुष्यामृत योगावरती या झाडाची पूजा केल्याने लोकांच्या सर्व समस्या कायमच्या दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून तुम्हाला गुरुवारी सकाळी उठून स्नान करायचे आहेत, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत. देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे.
यानंतरनं एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे केळीच्या झाडापाशी. गेल्यानंतरनं सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरनं हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि एक वेळा तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या केळीच्या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते काढायचं आहे. अगदी छोटंसं मूळ असेल तरीसुद्धा चालेल. यानंतरनं हे मूळ तुम्हाला घरी आणायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगेच्या पाण्याने ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. गंगेचं पाणी नसेल तर जे पाणी तुम्ही घरामध्ये वापरता तर त्या पाण्याने तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. यानंतरनं आपल्याला एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा, त्याला थोडी हळद लावायची, तो धागा पिवळा बनवायचा आणि यानंतर त्या मुळावरती तुम्हाला गुंडाळायचा आहे. पाच वेळा किंवा सात वेळा तुम्ही तो गुंडाळू शकतात. यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ते मूळ जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं. ही सेवा करून झाल्यानंतरनं दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांना तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी, कामात यश मिळण्यासाठी, यशाचे मार्ग मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे मूळ तिथून उचलून तुम्हाला पैशांच्या ठिकाणी ठेवायचं आहे. जिथे तुमचे पैसे असतात तर त्या तिजोरीमध्ये तुम्हाला हे जे मूळ आहे तर हे ठेवायचं आहे. हे मूळ फक्त घरात ठेवल्याने आपल्या घरातील गरिबी, दरिद्री ही घरातून निघून जाते, घरामध्ये लक्ष्मी येते, घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि यामुळे हा उपाय तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य करा. तसेच जेव्हा तुम्ही या झाडाची पूजा करणार आहेत त्यावेळी तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा अवश्य व्यक्त करायची आहेत. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती केळीच्या झाडाची पूजा करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल, त्या व्यवसायामध्ये काही अडचणी येत असेल तर तुम्हाला एक केळीचं मूळ घ्यायचं आहे, ते एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे किंवा लाल रुमालामध्ये बांधायचं आहे आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवायचं आहे. असं केल्याने काम, व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला जीवनात खूप प्रगती होते.
तर असा हा उपाय तुम्हाला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.